पाच वर्षाची मुक्ताबाई आपल्या मोठ्या भावाला म्हणतात की ज्ञानदादा, हे ज्ञानदादा, अरे मला सकाळपासून भूक लागली ना रे ज्ञानदादा, अरे जाणार रे ज्ञानदादा आळंदीमध्ये कुठंतरी दोन तीन घरं मधुकरी मिळते का नाही बघ ना रे ज्ञानदादा, बघ ना जाऊ. सज्जन हो, आपल्या छोट्याशा बहिणीने सांगितलं म्हणून ज्ञानोबरायांनी मधुकरी आणायची झोळी उचलली आणि ज्ञानोबाराय आळंदीमध्ये जातायत मधुकरी मागण्यासाठी. ज्ञानोबरायांनी म्हणायचं की मधुकरी, आणि मधुकरी असं म्हटल्याच्या नंतर लोकांनी सगळे मागचे पुढचे दरवाजे बंद करून घ्यायचे. ऐका ना, कोणीच आमच्या ज्ञानोबरायला मधुकरी वाढली नाही हो, कोणीच नाही वाढली. कुठेतरी दोन तीन घरं मधुकरी आपल्या ज्ञानोबरायला मिळाली. मिळाल्याच्या नंतर ज्ञानोबरायाने म्हणायचं की बस बस बस, एवढी मधुकरी आमच्या मुक्तेला बस झाली. ती छोटीशी मधुकरी घेऊन ज्ञानोबाराय सिद्धबट्यावरती येण्यासाठी निघाले. ऐका बरं, ऐका ऐका. सिद्धबेटावरती येण्यासाठी निघाल्याच्या नंतर एका चौकामध्ये ज्ञानोबाराय आले आणि त्या चौकामध्ये एक विसोबा काका नावाचा एक ब्राह्मण उभा होता. त्या विसोबा काकाने म्हणायचं की हे संन्यासाच्या कार्ट्या, कशाला आळंदीमध्ये फिरताय रे? ज्ञानोबारायाने हात जोडावं आणि म्हणावं, काका नका ना असं बोलू काका. अहो काका, आम्हाला आळंदीमध्ये फिरता यावं, आम्हाला इंद्रायणीमध्ये स्नान करता यावं, याच्यासाठीच तर आमच्या वडिलांनी आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त केलेलं आहे. हो काका, खरं सांगा ना काका, आमचा काय गुन्हा आहे हो काका, याच्यामध्ये काय गुन्हा आहे सांगा. आमचे आई वडील आम्हाला सोडून गेले, आम्ही सगळे झोपेत होतो, आम्हाला सोडून गेले. ही मधुकरी जी आहे ना काका, ही मला नव्हती पाहिजे. माझी चिमुकली मुक्ता आहे हो सिद्धपीठावरती. आम्ही तिघं भावंड कसं तरी पाणी पिऊन दिवस काढतोय, परंतु आमची चिमुकली मुक्ता आहे ना पाच वर्षाची, बाबा तिला भूक सहन होत नाही हो. त्याच्यामुळे तर आज या ठिकाणी आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी आलोय. ते विसोबा काकाने ती मधुकरी हिसकावून घेतली आणि सगळी मधुकरी अशी चिखलामध्ये टाकून दिली महाराज. आणि तिथल्या लहान लहान मुलांना सांगितलं की हे मुलांनो, ती मधुकरी सगळी पायाने तुडवा रे. लहान लहान मुलं असतात महाराज, त्यांना काय कळतं चांगलं आणि वाईट. त्या लहान लहान मुलांनी सगळी मधुकरी पायाने तुडवली, सगळी मधुकरी अशी चिखलमय झाली. आणि चिखलमय झालेल्या मधुकरीकडे ज्ञानोबरायांनी पाहिलं. आणि पाहिल्याच्या नंतर ज्ञानोबरायचं अंतःकरण भरून आलं आणि भरलेल्या अंतःकरणाने ज्ञानोबाराय हात जोडून त्या विसोबा काकाला म्हणतात की काका, ओ काका, ही जी मधुकरी आहे ना काका, ही आम्हाला नव्हती पाहिजे ओ काका. आमच्या आई वडील आम्हाला झोपेत टाकून निघून गेले ओ काका. सात आठ दिवस झाले हो काका, आमच्या अन्न पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाहीये हो, परंतु आमची चिमुकली मुक्ता आहे ना, तिच्यासाठी चालवली होती हो काका ही मधुकरी. खरं सांगू दादा हो तुम्हाला, अरे पोटाची खळगी भरण्यासाठी ज्यावेळी दुसऱ्याच्या दारात उभं राहावं लागत असतं.